धन्यवाद.
ए ये शाबाश.
बघा, फक्त 10 मिनिटं राहिलेली आहेत, कारण वेळेअभावी हा थिएटर शो असल्यामुळं वेळेअभावी बाऱ्या संपवाव्या लागतात. या ठिकाणी एवढा पाऊस पडत असताना देखील तुम्ही आलात, सगळीकडे पाणीच पाणी आहे तरी देखील तुम्ही आलात, तुमचे मनापासून आभार आहेत.
ढोलकीची चाट वाढवा.
आणि आता आपण विषयाकडे वळायचं आहे. स्तवन झालेलं आहे, गण झालेला आहे. shaktitura म्हटलं तर खरी सुरुवात ही गवळणीपासून होत असते आणि म्हणून सुंदरशी गवळण, कारण हा shaktitura जो सामना आहे, shaktitura हळूहळू मला असं वाटतं की लोप पावत चाललेला आहे, कारण या शक्तितुरामध्ये अश्लीलता जास्त आलेली आहे आणि त्यामुळं आपला shaktitura विदर्भात, विदर्भाच्या बाहेर, राज्यामध्ये, देशाबाहेर कसा जाईल याचा आपण सगळ्या कलाकारांनी विचार करायला पाहिजे. आणि चांगली चांगली गाणी, कारण येणारी पिढी ही चांगल्या तयारीची निघणार आहेत आणि आपल्या आधीच्या 5 पिढ्यांनी हा shaktitura टिकवून ठेवलेला आहे आणि आपल्यानंतर पुढे कसे आपली लोकं, आपली मुलं कशी टिकवून ठेवतील याचा विचार प्रत्येक कलाकाराने करायला पाहिजे, तरच हा shaktitura टिकून राहील. असो मला सांगायचं आहे, ती राधा त्या कान्हाला सांगते, काय सांगते बघा. की सारे गा पा धा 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 सा सा धा पा ग रे ग रे ग रे सा सा रे ग रे ग प ग धा प ग रे ग सा रे ध ध ध ध सा. की बळ बळ माझ्याशी बोलतो तुझा कान्हा. ती राधा त्या यशोदा माईला सांगते की बळ बळ माझ्याशी बोलतो तुझा कान्हा, नसताना गुन्हा मला छळतो तुझा कान्हा. की रस्त्यात धिंगाणा घालतो तुझा कान्हा आणि मारताच काना खाली ठणा ठणा बोंबलतो तुझा कान्हा. की बदमाश पक्का, की बदमाश पक्का हा लबाड कोल्हा आहे, दही दूध चोर हा मुरलीवाला आहे. लय खोटा, हे लय खोटा कपटी मनाचा हा काळा आहे, पण या काळ्या सावळ्याचा अरे या गोरीवर डोळा आहे. आणि म्हणून माळीबुवा नीट माझी गवळण ऐकायची आहे, माझी गवळण ही नीट ऐकून घ्यायची आहे. आणि जर तुम्ही या विषयाचं विषांतर केलं तर येणारी वारी माझी आहे हे विसरू नका. बघा ती राधा त्या कान्हाला सांगते, काय सांगते बघा. हे राधा गवळण साधी सुधी नाही मी कान्हा, राधा गवळण साधी सुधी नाही मी, रे खेळ खेळायला तयार हाय मी.
राधा गवळण साधी सुधी नाही मी, खेळ खेळायला तयार हाय मी. पण काय खेळायची हौस मला भरपूर आहे, पण कान्हा मैदानात उतरत नाही. बघा बरं, कान्हा मैदानात उतरत नाही, कारण का? अरे दम याच्या दांड्यात नाही. कान्हा मैदानात उतरत नाही, हे दम याच्या दांड्यात नाही. ए ए ए ए ए, क्या बात. राधा गवळण साधी सुधी नाही मी, राधा गवळण साधी सुधी नाही मी, खेळ खेळायला तयार आहे मी.
खेळ खेळाया तयार आहे मी, खेळ खेळाया तयार आहे मी,
राधा गवळण साधी सुधी नाही मी, खेळ खेळायला तयार आहे मी.
खेळ खेळाया तयार आहे मी, खेळ खेळाया तयार आहे मी.
कान्हा मैदानात उतरत नाही, कान्हा मैदानात उतरत नाही, दम याच्या दांड्यात नाही. कान्हा मैदानात उतरत नाही, हे दम याच्या दांड्यात नाही.
काना मैदानात उतरत नाही, दम याच्या दांड्यात नाही. काना मैदानात उतरत नाही, दम याच्या दांड्यात नाही.
ए ए ए बघा काय दाविल हा मर्दाचा हिसका. कान्हा वेळ कमी आहे, बोलायला टाइम नाही, त्यामुळं काय दाविल हा मर्दाचा हिसका, गडी कमजोर आहे हा पुसका.
गडी कमजोर आहे हा फुसका, गडी कमजोर आहे हा फुसका,
नुसता खाऊन खाऊन माजलेला कान्हा आहे, बाकी आतून नुसता फुसका आहे. आणि म्हणून काय दाविल हा मर्दाचा हिसका, गडी कमजोर आहे हा पुसका.
गडी कमजोर आहे हा फुसका, गडी कमजोर आहे हा फुसका.
गांडू भित्रा हा पुळचट पुचका, गांडू भित्रा हा पुळचट पुचका, मला बघून घेतलाय धसका.
मला बघून घेतलाय धसका, मला बघून घेतलाय धसका.
मला खेळायची झाली हाय घाय कान्हा, मला खेळायची झाली हाय घाय, दम याच्या दांड्यात नाही. मला खेळायची झाली हाय घाय, दम याच्या दांड्यात नाही.
काना मैदानात उतरत नाही, दमयाच्या दांड्यात नाही. काना मैदानात उतरत नाही, दमयाच्या दांड्यात नाही.
क्या बात है. बघा, ज्यांची नजर माझ्यावर वाकडी, ज्यांची नजर माझ्यावर वाकडी, त्यांच्यासाठी मी डेंजर फटाकडी.
त्यांच्यासाठी मी डेंजर फटाकडी, त्यांच्यासाठी मी डेंजर फटाकडी.
नार मर्दानी आहे मी फाकडी, नार मर्दानी आहे मी फाकडी, लुळी नाही मी लंगडी नि बोबडी.
लुळी नाही मी लंगडी बोबडी, लुळी नाही मी लंगडी बोबडी.
झुंज माझ्याशी, झुंज माझ्याशी घेणार काय, दम याच्या दांड्यात नाही. झुंज माझ्याशी घेणार काय, अरे दम याच्या दांड्यात नाही.
काना मैदानात उतरत नाही, दमयाच्या दांड्यात नाही. काना मैदानात उतरत नाही, दमयाच्या दांड्यात नाही.
राधा गवळण साधी सुधी नाही मी, राधा गवळण साधी सुधी नाही मी, खेळ खेळायला तयार आहे मी. राधा गवळण साधी सुधी नाही मी, खेळ खेळायला तयार आहे मी. कान्हा मैदानात उतरत नाही, दम याच्या दांड्यात नाही. कान्हा मैदानात उतरत नाही, हे दम याच्या दांड्यात नाही.
काना मैदानात उतरत नाही, दमयाच्या दांड्यात नाही.
आणि प्रार्थना गण गवळण झालेले आहे आणि माळीबुवांना प्रश्न आहे, त्या प्रश्नाची प्रत घेऊन जायचा आहे. माझा प्रश्न आहे की कोणी एक पुरुष द्रव्य मिळवण्यासाठी इच्छा करून घर सोडून वनात गेला. हिंडता हिंडता त्याला कोणी एक दुसरा पुरुष स्वस्थ बसलेला दिसला. त्याच्या जवळ जाऊन त्याला त्या पहिल्या पुरुषाने प्रार्थना केली की महाराज कृपा करून पुष्कळ द्रव्य प्राप्तीचा उपाय दाखवा. ह्या दुसऱ्या पुरुषाने त्याला एक कुदळ आणि तलवार खंडूक दिली आणि एक मंदिरापाशी नेऊन त्याला सांगितले. तो आत गेला. प्रवेश करताच त्याच्या पुढे चार स्त्रिया उभ्या राहिल्या.
त्यांनी त्यांना एक प्रश्न केला, तो कोणता, आणि त्या चार स्त्रियांची नावे सांगा व त्या कोठे राहतात त्या ठिकाणाची नावे सांगा. अचूक माझा प्रश्न बघा, चार स्त्रियांना प्रश्न विचारला तो कोणता होता, त्या चार स्त्रियांची नावे सांगा आणि त्या कुठे राहतात त्या ठिकाणांची नावे सांगा. प्रश्न आज द्या, प्रश्नाचं उत्तर आज द्या, उद्या द्या, 2 महिने आपल्यावरती आहेत, पुढच्या वर्षी द्या, पण प्रश्नाचं उत्तर मात्र नक्की द्या. कोणाला तरी माझ्या प्रश्नाची प्रत घेऊन पाठवायचं आहे. बघा, प्रार्थना गान गवळण आणि पहिल्या बारीचं शेवटचं गाणं आपल्यासमोर सादर करते, लक्ष द्यायचं आहे. हे तुझी घागर नळाला लाव, पाणी सुटाया लागलं, जाग झालाय सारा गाव, तांबडा फुटाया लागलं, तुझी घागर नळाला लाव, हे तुझी घागर नळाला लाव, पाणी सुटाया लागलं. बघा, पद गाते, लक्ष द्यायचं आहे. बुवा, हे बुवा लाचार भीक माग्या, खरं आहे की खोटं आहे? अरे बुवा लाचार भीक माग्या, तुला अक्कल हाय का? हे बुवा लाचार भीक माग्या, तुला अक्कल हाय का? हे दिवसा ढवळ्या लोकांच्या, अरे दिवसा ढवळ्या लोकांच्या कार्य पळवतो बायका. हे दिवसा ढवळ्या लोकांच्या कार्य पळवतो बायका.
ढवळ्या लोकांच्या काय पळवतो बायका, दिवसा ढवळ्या लोकांच्या काय पळवतो बायका.
बघा, बुवाला चार भीक माग्या, बुवाला चार भीक माग्या, तुला अक्कल हाय का? बुवाला चार भीक माग्या, तुला अक्कल हाय का? दिवसा ढवळ्या लोकांच्या, दिवसा ढवळ्या लोकांच्या कार पळवतो बायका, दिवसा ढवळ्या लोकांच्या कार पळवतो बायका.
दिवसा ढवळ्या लोकांच्या कार पळवतो बायका, दिवसा ढवळ्या लोकांच्या कार पळवतो बायका.
बघा, हॅलो हॅलो. बुवा बनून भिकारी आला सीतेच्या दारी,
आला सीतेच्या दारी, आला सीतेच्या दारी,
म्हण भिक्षा वाडग माय सदा तिला पुकारी,
सदा तिला पुकारी, सदा तिला पुकारी.
सांग याच्या विना दुसरा तुला उद्योग नाही का, सांग याच्या विना दुसरा तुला उद्योग नाही का. दिवसा ढवळ्या लोकांच्या, दिवसा ढवळ्या लोकांच्या कार पळवतो बायका, दिवसा ढवळ्या लोकांच्या कार पळवतो बायका.
दिवसा ढवळ्या लोकांच्या कार पळवतो बायका, दिवसा ढवळ्या लोकांच्या कार पळवतो बायका.
बघा, अरे स्वतःच रावणानं कसं ओढवलं विघ्न,
कसं ओढवलं विघ्न, कसं ओढवलं विघ्न,
नीती मर्यादा सोडून बर नाही हे वागणं.
बर नाही हे वागणं, बर नाही हे वागणं.
घेर ऐकून शाहिरा तुला सांगते ही गायिका, घेर ऐकून शाहिरा सांगते दीपाली गायिका. दिवसा ढवळ्या लोकांच्या, दिवसा ढवळ्या लोकांच्या कार्य पळवतो बायका, दिवसा ढवळ्या लोकांच्या कार्य पळवतो बायका.
दिवसा ढवळ्या लोकांच्या कार पळवतो बायका, दिवसा ढवळ्या लोकांच्या कार पळवतो बायका.
भुवाला चार भीक माग्या तुला अक्कल हाय का, भुवाला चार भीक माग्या तुला अक्कल हाय का.
दिवसा ढवळ्या लोकांच्या कार पळवतो बायका, दिवसा ढवळ्या लोकांच्या कार पळवतो बायका, दिवसा ढवळ्या लोकांच्या कार पळवतो बायका, दिवसा ढवळ्या लोकांच्या अरे पळतो बायला, दिवसा ढवळ्या लोकांच्या अरे पळतो बायला.
या ठिकाणी पहिली बारी मी शास्त्राला अनुसरून केलेली आहे. माळीबुवाने देखील तशीच करायची आहे, नाही तर येणारी बारी माझी आहे हे मात्र विसरू नये.
हनुमान प्रासादिक मंडळाचे गायक अलंकार पाटील यांच्याकडून 200.
एक्झिट.
हनुमान प्रासादिक मंडळ
हनुमान प्रासादिक मंडळ
राज
गायक अलंकार पाटील.
गायक अलंकार पाटील साहेब यांच्याकडून 200 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे.
राज
नाच मंडळ
आमचं नव्हतं माहिती आहे, आशीर्वाद.
राज.
हा श्रीमंत घरत साहेब हे देखील या ठिकाणी आलेले आहेत, त्यांना देखील शाहीर दीपाली शिंदेचा शाहिरी मानाचा मुजरा. जय भवानी नागरिक सहकार्य पतसंस्था मर्यादित कळंबोली अध्यक्ष प्रकाश रामचंद्र चांदिवडे साहेब यांच्याकडून 200-250 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. नाच मंडळ शतशारुणी आहे, शतशारुणी आहे.